अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. नाव आहे तुझं?
नाव सांग.
पूर्ण नाव सांगून दे पहिले.
नाव सांग.
माझं नाव आशिता गणेश कोळी, नानाड्याचे.
बरोबर.
बरोबर, व्हेरी गुड. तुझ्या शाळेचं नाव सांगता येतं का? आपल्या शाळेचं नाव काय? दोरिक मॅडमच्या शाळेत येते ना तू? बोल जोरात. हं?
अंगणवाडीमध्ये जाते.
बोला बोला.
अंगणवाडी.
अशो, व्हेरी गुड.
हो.
हे पुस्तक फाटून जाईल
हे पुस्तक असंच राहू
नाही,
आपलं.
द्यायचं.
अंगणवाडीत जात.
हां,
हं.
मग
तू मोबाईलवर अभ्यास करते का? आमचा अभ्यास आलेला आपला अंगणवाडीचा.
हो. हो.
मग
हं, कोण घेतं तुझा अभ्यास? आजी घेते का मम्मी घेते अभ्यास?
म मम्मी घेते.
मम्मी.
मम्मी घेते.
मम्मी घेते.
असं. मग जेवताना मोबाईल बघते का तू?
नाही.
हां, व्हेरी गुड, छान.
नाही.
गुड गुड.
अभ्यास राहतो तेवढाच मोबाईल देते फक्त.
हो का?
हा, असं नाही नंतर मोबाईल नाही देत.
असं.
आधी बघायची ती, पण आता नाही देत मी मोबाईल.
हां
तुमचा तुम्ही दिलेला अभ्यास कर- करते ना ती, तेवढाच मोबाईल देते मी.
हां हां, बरोबर, व्हेरी गुड.
हम्म.
वाचून दाखव बरं, मम्मी जवळ काय अभ्यास करते तू?
हम्म. वाचून दाखव.
वाचून दाखव,
हम्म.
अ अननसाच्या, आ आ ईच्या, ई इमरतीच्या, उ उ
जोरात बोलायचं. हां.
ई इथं लिंबूचा,
ई इडलिंबूच्या,
उखळाचा.
उकड्याच्या.
ए बी सी डी येते तिला.
हो का?
हा, तुम्ही शिकवला ना ते तिथं ए बी सी डी बोलून दाखव बेटा.
हां.
ए बी सी डी मॅडमांनी शिकवलंय
बोलून दाखव.
उठव उठव.
ना, बोलून दाखव.
A B C D E F G
पुढे सरका ते.
हम्म, हम्म.
H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Very good, छान छान.
हां, टाळ्या होत्या.
मस्त बोलते.
किती छान बोलते.
मग
हां, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता ताई अजून? चला बुवा, होमवर्क झाला आमचा.
हम्म.
होमवर्क झाल्यानंतर
ते मग तुम्ही छोटे छोटे ते भांडे शिकवले होते ना, लहान मोठे भांडे ओळखायचे, घरातील कलर ओळखायचा, हा कोणता कलर आहे ते, मग ते शिकवायची मी.
हां हां हां
मग ते तिला आता येतं, हा कोणता कलर आहे, तो कोणता आहे असं.
हां हां. छान.
तिची आई ब आजी पण रात्री गोष्ट सांगते.
हो का?
मग
छानच. आणि जेवताना काय करता मग तुम्ही?
परत या.
सगळेजण जेवण करतात तेव्हा आता जेवण करायला बसते.
बाबा, आजी, पप्पा.
आधी पहिले जेवण
हो का?
इकडे ये दादा, इकडे ये पटकन.
करायची नाही ती तशी, मग आता सगळ्यांसमोर बसते बरोबर जेवण करायला.
चल बेटा, चल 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 दादा चल. दीदी बरोबर काय अभ्यास करतो? चल.
चल ना, इकडे ये
ये ना तू.
दीदीचा मोठ दीदीचा मोठा भाऊ आहे.
ना तू पण.
चल रे बेटा.
चल.
ये तू पण.
चल रे दादा, चल पटकन.
दादा पण अभ्यास घेतो का तुझा?
मग.
हा, ये माझ्याजवळ बस इथे.
इथं बस.
दादा पण अभ्यास घेतो का तुझा? काय काय अभ्यास करतो दादा मग?
A B C D.
कितवीला जातो तू?
पहिली.
पहिलीला जातो. बघ रे, छान. दोघं जण मिळून मस्त अभ्यास करायचा.
मग
हा कलर कोणता आहे तुझा शर्टचा?
व्हाईट.
व्हाईट आहे, Very good.
Very good.
आणि पॅन्ट?
ब्लॅक.
अरे वा, छानच म्हणते तू तर.
मग
मम्मीची साडी
माझी ही साडी कोणत्या कलरची आहे?
कोणती?
हम्म?
हिरवी.
Green.
Very गुड.
हा, छान छान म्हटलं.
मग
हा.
अजून तुला मॅडम काय शिकवता? एक दोन बी शिकवता ना? मग ते बोलून दाखव.
बोलून दाखव बरं.
एक दोन बोलून दाखव. One two three four ते शिकवलंय ना तुला?
A
मग बोल.
बोलून दाखव.
one
हम्म.
हं, इकडे तोंड कर मला.
हा, इंग्लिशमध्ये बोललं तरी चालेल. वन वन टू पण चालेल.
इंग्लिशमध्ये बोललं तरी चालेल. बोल.
one two three four five six seven eight nine ten eleven.
Very good.
Very good.
छान.
काय राहिलं का? चुकली का ती? काय चुकली?
काय राहिलंय?
काय राहिलंय?
इलेव्हन मधलं आम्ही टेन पर्यंतच सांगितलं होतं तिला.
असं झालं ते.
इलेवन नाही शिकवलंय बाबा, मी शिकवते तुला ते.
हा, तू पुढे बोलून टाक. इलेव्हनच्या पुढे तू बोलून टाक. बोल, तू बोल.
तू बोलून दाखव मग तेवढं.
इलेव्हनच्या पुढे तू बोलून दाखव. बोल, बोलून दाखव.
Nine.
मी पाणी दिल तुला शाळेत. तू आता आला ना, पहिले बोलून दाखव.
उरकव, तू बोलून दाखव. दीदीने कसं बोललो, मॅडमांनी शिकवलंय ना तसं बोल.
बोल. उरकव.
हं, बोलून दाखव.
One two three four five.
अरे, इलेव्हन पासून पुढे बोलायचं होतं.
हं?
हं, पुढे बोलायचंय, मागं नाही.
कोण?
Five.
हा.
एक दोन बोलून दाखव बेटा.
पिऊन ये ना मग. इकडे इकडे बोलून दाखव.
एक दोन बी शिकवलंय ना, एक दोन बोलून दाखव.
मराठीत.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात सात
चार, सहा, सहा, सात, आठ,
आठ, नऊ,
आठ नऊ
नऊ, दहा.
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 मग असं
आजी बरोबर काय काय गप्पा होतात तुझ्या? तुम्ही आजी आणि तू काय गप्पा करते? हा, बोलतं खरी?
बोलून दाखव ना.
तुमच्या घरी दुकान आहे, मग तुला पैसे मोजता येतात का?
हं?
दुकानावर बसते का तू?
नाही का?
नाही?
नाही.
कोणी घ्यायला आलं तर?
नाही, मी लहान आहे.
अजून पैशांचा हिशोब नाही करत ना?
नाही.
हा.
तुला आता जर सांगितलं दहा रुपये दिले मी, तुला दहा रुपये ओळखता येतात ना? हा, मग मग दुकानावर जाते तू, मला काय सांगते दहा रुपये दे, एक रुपये दे, तू बोलते ना?
ओळखता येतात. होय. मॅगी नाही भेटणार तिथं दहा रुपयाची मॅगी मसाला
का ग? मग
असं.
आणतो ना, आणतो ना मग.
मग आता आहे ना, बाहेरची मॅगी नाही खायची आपल्याला. छान छान पोळी भाजी.
त्याच्यामध्ये किटाणू राहतात, किटाणू.
हा, किटाणू असतात बघ, दादा बरोबर सांगतो, किटाणू राहतात.
हं, किटाणू राहतात. मग
किटाणू असतात.
मग काय खायचं?
अजून लोणचं,
लोणचं बनावायचं.
लोणचं पोळी, भाजी पोळी हे खायचं, ते खाते
चल.
Very good.
ना तू?
चिकन वगैरे.
मग
चिकन वगैरे.
काय?
नाही.
चिकन वगैरे.
असं. घाबरून गेली का?
हां, घाबरून नाही ते भाजी ते एकदम
हा.
झालं का?
हो का?
बरोबर टिफिन मध्ये सांगायची ना ती.
मग अ, ताई, तुम्ही अशाच प्रकारे ना मोबाईल जसा जेवढा कमी आता तुम्ही वापरतातच, तुमचं अभिनंदन आहे.
हम्म.
पण याच्यापेक्षाही जसा कमी वापरता आला किंवा तुमचे शेजारी पाजारी असतील त्यांनाही सांगा की मोबाईल कमी वापरल्यामुळे गोळा डो डोळे खराब होत नाही मुलांचे.
हम्म.
दाखव.
एखाद वेळेस नजर चुकीने अ, मुलांकडनं काही स्क्रीनला दाबलं गेलं तर तुमचं बँकेचं अकाउंट असेल की त्याच्यामुळे पण अ, तुमचं बँक खाली होऊ शकते.
हो.
की नजर चुकीने कोणत्या बटनावर जर क्लिक झालं तर पैसे ट्रान्सफर दुसऱ्या कोणत्याही अकाउंटवर होऊ शकतात. ते पण तुमचं नुकसान होऊ शकतं. परत अ, जर आपण मोबाईल दिले तर डोळे लाल होतील किंवा सुजतील. तर आणि तुम्ही देत नाही म्हणून ती गोष्ट आनंदाचीच आहे.
हा, ते आधी बघायची ती, आता नाही देत मी.
छान, हां, छान आहे. हां, असं.
जेवढा तुम्ही अभ्यास देता ना ते अंगणवाडी ते ग्रुपला, तेवढाच अभ्यास पुरता मोबाईल देते मी.
हां. हां.
आधी बघायची ती, दिवसभर मोबाईल बघायची.
हो का?
हा, आता नाही बघत एवढा.
छान झालं उलट.
आता खूपच कमी केलाय डायरेक्ट.
मोबाईल बघायचा नाही भाऊ आता.
अभ्यास करते तेवढाच देते ना ग तुला.
कारण मो डोळे ना मोठे मोठे होऊन जातात, चष्मा लागतो, ऑपरेशन करावं लागतं मग डोळ्यांचं,
मग
बघ.
हे की नाही? मग गुडगल, हां, गुडगल
फाडायचं नाही ते पुस्तक, पुस्तक आणायचं,
जेवण
आहे ना तू?
फाडायचं नाही ते.
जेवण करताना पण मोबाईल द्यायचा नाही हा ताई.
नाही.
हां.
हं.
सगळ्यांसोबत बसते ती आता जेवणाला. आधी नाही बसायची, मोबाईल बघून खायची ती.
बरं. हं.
आता
पण आता
पण आता नाही देत ना?
नाही खात, आता सगळ्यांसमोर बसते.
छान.
का ग, मोबाईल बघून नाही खात ना तू? मग
शाळेतून येते तर मोबाईल नाही घेऊ.
मग नाही घ्यायचा.
नाही.
नाही घ्यायचा.
Very good.
हं?
चला, धन्यवाद की छान छान तुम्ही पोरीला वाढवताय आणि आकार शिक्षण देता आमचं आणि.
हम्म.